नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदुरा येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांचे आदेशवर यांचे नायलॉन चायनीज मांजा विक्री व साठवणूक करण्यास मनाई जारी आहेत. पोलीस स्टेशन नांदुरा हद्दीमध्ये उपरोक्त मनाई आदेशाचे कोणीही उल्लंघन करू नये याकरिता आम्ही सर्व पतंग विक्री करणारे व्यापारी व किरकोळ विक्रेते यांना चायनीज नायलॉन मांजाची विक्री करू नये करिता प्रत्यक्षरित्या भेटून माहिती देण्यात आली होती, परंतु तरी सुद्धा आरोपी नामे एक विराज गजानन चव्हाण देशमुख वय पंचवीस वर्ष रा. आनंदनगर नांदुरा. दोन आरोपी नामे आकाश रामकृष्ण वराडे वय पंचवीस वर्ष रा. शिवशंकर नगर नांदुरा. तीन विजय पांडुरंग वानखेडे वय सेहेचाळीस वर्ष रा. पाण्याचे टाकीजवळ नांदुरा. शासनाचे आदेशाचे उल्लंघन करून त्यांच्या कब्जामध्ये असलेला चायनीज मांजा विक्री करताना मिळून आले. आरोपितांचे कब्जातून एकूण दहा चायनीज मांजा बंडल एकूण किमती दहा हजार रुपयेचे जप्त करण्यात आले आहे. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध क्रमांक सातशे दहा छेद दोन हजार चोवीस व अपराध क्रमांक सातशे अकरा छेद दोन हजार चोवीस कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस भा न्या सम सह कलम पाच पंधरा पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी प्रमाणे दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान आणखी आरोपी निष्पन्न होणार आहेत. तसेच गोपनीयरित्या अधिक माहिती काढून चायनीज नायलॉन मांजा विक्री करणारे व्यापारी व किरकोळ विक्रेते सर्ववर कठोर कायदेशीर कार्यवाही नियमित रित्या करण्यात येणार आहे. सदर कार्यवाही पोलीस निरीक्षक विलास पाटील ठाणेदार पोलीस स्टेशन नांदुरा यांची मार्गदर्शनाखाली डी बी पथकातील पोहेका मिलिंद जंजाळ, कैलास सुरडकर, विनायक मानकर, सुनील सपकाळ, रवी झगरे यांनी केली आहे. तरी सर्व नागरिकांना आम्ही पोलीस निरीक्षक विलास पाटील ठाणेदार पोलीस स्टेशन नांदुरा आवाहन करतो की आपले मुलांना चायनीज नायलॉन मांजाचा वापर करू देऊ नये, त्याकरिता योग्य समज द्यावी. तसेच चायनीज मांजा कुणी विक्री करत असल्यास त्याबाबत पोलीस स्टेशन नांदुरा येथे गोपनीय माहिती द्यावी. मांजा विक्री करणारे व्यक्तींवर कायदेशीररित्या कठोर कारवाई करण्यात येईल, कारण सदर चायनीज नायलॉन मांजा हा पक्षी व मानवी जीवितास हानिकारक आहे.
चायनीज नायलॉन मांजामुळे नांदुरा शहरासह महाराष्ट्रमध्ये अनेक ठिकाणी मोटरसायकल स्वारांचे गळे चिरल्याची घटना घडल्या आहेत व घडत आहेत व त्याचप्रमाणे चायनीज मांजामुळे इतर अपघात सुद्धा होत आहेत. तरी चायनीज नायलॉन मांजा कोणीही खरेदी करू नये किंवा विक्री करू नये हे एक सुज्ञ नागरिक म्हणून प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आपले सह इतर नागरिकांचे, पक्ष्यांचे जीविताचे रक्षण करावे व पोलीस प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती.